भूगोल या घटकावर अभ्यास करणार आहोत. येणाऱ्या MPSC group B आणि सीच्या प्रिलिम्ससाठी हा घटक खूप महत्त्वाचा आहे. तुम्हाला माहीतच असेल, ह्या घटकावर 2 ते 4 क्वेश्चन नक्कीच पडतात. चला तर मग आपण सुरुवात करूया. बघा, हे Short Notes आहेत, त्यामुळे तुमचा रिव्हिजन खूप लवकर होईल. बघा, कोकण महाराष्ट्राचा प्राकृतिक भूगोल. सह्याद्री पर्वत व अरबी समुद्रादरम्यान कोकण येतो. महाराष्ट्राच्या पश्चिमेला व अरबी समुद्राच्या लागून असलेल्या सह्याद्री पर्वताचा प्रसंग होऊन कोकणची निर्मिती झाली. कोकण किनाऱ्याचे निमज्जन झाले आहे, म्हणजे खचणे, त्याच्यामुळं तयार झाले आहे. कोकण दक्षिण उत्तर लांबी किती आहे? 720 किमी. उत्तरेकडून डहाणूपासून, म्हणजे उत्तरेस डहाणूपासून दक्षिणेस वेंगुर्ल्यापर्यंत, उत्तरेस दमनगंगा नदीपासून, दमनगंगापासून दक्षिणेस तेरेखोल नदीपर्यंत कोकण आहे. सरासरी रुंदी कोकणची 30 ते 60 किलोमीटर. मुंबईच्या उत्तरेस पठाराकडे वळल्याने रुंदी जास्त, त्यामुळे उत्तरेकडे किनारपट्टी 90 ते 95 किलोमीटर रुंद आहे. उल्हास नदीच्या खोऱ्यात कोकणची रुंदी 100 किमी आहे, तर दक्षिण कोकणात काही भागात ते 40 ते 45 किमी आहे. कोकणचे भौगोलिक क्षेत्रफळ 30,728 किलोमीटर आहे. कोकणचा सर्वच भाग म्हणजेच एक सलग मैदान नाही, हा डोंगर दऱ्याने व्यापलेला परंतु कमी उंचीचा सखल भाग आहे. किनाऱ्याजवळ वाळूचे पट्टे आहेत. किनारपट्टीजवळ सखल भागाची समुद्र सपाटीपासून सरासरी उंची सुमारे 15 मीटर इतकीच आहे. किनाऱ्यापासून पूर्वेकडे सह्याद्रीच्या पायथ्यापर्यंत ही उंची 250 मीटरपर्यंत वाढते. सह्याद्रीच्या पायथ्याशी उतार मंद आहे. प्रदेशाचा सर्वसाधारण उतार पूर्व पश्चिम दिशेने आहे. बघा, जिल्हा आणि खाडी आणि कोणत्या नदीवर ती खाडी येते ते बघा. पालघर जिल्ह्यात कोणती खाडी येते? डहाणू, दातीवरा आणि वसई नदी. दातीवारा खाडी तानसा व वैतरणा नदी दरम्यान येते आणि वसईच्या खाली खाडी उल्हास नदी दरम्यान पशी येते. जिल्हा बघा, ठाणे खाडी उल्हास नदीमध्ये येते. मुंबई उपनगर मानोरी, मलाड आणि माहीम या. मानोरी दहिसर नदी, मलाड ओशवी नदी, माहीम मिठी नदी. मुंबई शहरमध्ये माहीम खाडी येते, मिठी नदी. इथं पुळण म्हणजेच बीच आहेत, जुहू चौपाटी, दादर, गिरगाव हे मुंबई शहरमधले पुळण म्हणजेच बीच आहेत. सागरी बेटे कोणते कोणते आढळतात मुंबई शहरमध्ये? मुंबई, अंजनदेव, साष्टी आणि मठ हे काय सागरी बेटे आहेत. रायगड रायगड जिल्ह्यात कोणत्या खाडी येते? पनवेल, पाताळगंगा नदी, धरमतर, अंबा नदी, राजपुरी, काळ नदी आणि बाणकोट सावित्री नदी. कोणकोणते बीच येतात बघा, म्हणजे बंदर येतात. अलिबाग, मुरुड जंजिरा आणि श्रीवर्धन ही रायगडमध्ये बीच आहेत म्हणजे बंदर आहेत. आणि रायगडमधील सागरी बेटे कोणते? घारापुरी, उंदेरी, खांदेरी, कासा, कुलाबा आणि जंजिरा. रत्नागिरी. रत्नागिरी जिल्ह्यात खाड्या बानकोटची खाडी, केळशी, दाभोळ, जयगड, भाट्ये, पूर्णगड, जैतपूर ह्या खाड्या आहेत. बानकोटची खाडी सावित्री नदी, केळशी बहारच्या, दाभोळ वशिष्ठी, जयगड शास्त्री, भाट्ये काळजळी, पूर्णगड मुचकुंदी आणि जैतपूर. इथं पण बंदर आहे. गणपतीपुळे, हरवे आणि सागरी बेट बघा, विजयदुर्ग, शुक नाही नाही ही खाडी आहे, विजयदुर्ग खाडी आहे. सिंधुदुर्ग नदी, सिंधुदुर्ग नदी, विजयदुर्ग, देवगड, आचरा, कलावली आणि कर्ली ह्या खाड्या आहेत. कोणत्या नदीवर? तर शुक, देवगड, देवगड नदी, आचरा, आचरा, कालवली, गड आणि कर्ली, कर्ली. सागरी बेटे बघा, सिंधुदुर्ग, कुर्टे, कर्ली, दाभोळी, आभादांडा, मोवे, माळ, शिरडा हे बीच आहेत तिथले. उत्तर कोकण व दक्षिण कोकण असे दोन उपविभाग पडतात. उत्तर कोकण पालघर, ठाणे, मुंबई उपनगर, मुंबई शहर व रायगड. कोकणचे दोन उपविभाग पडतात, उत्तर कोकण आणि दक्षिण कोकण. उत्तर कोकणमध्ये पालघर, ठाणे, मुंबई उपनगर, मुंबई शहर व रायगड या जिल्ह्यांचा समावेश होतो. तर दक्षिण कोकणात रत्नागिरी व सिंधुदुर्ग यांचा समावेश होतो. कोकण खडकाळ, डोंगराळ व शहरे व वाहतुकीच्या सोयी कमी असे दक्षिण कोकण आहे. बघा, कोकणमध्ये सखल प्रदेशांची उंची पश्चिमेकडून पूर्वेकडे वाढत जाते. त्यानुसार खलाटी व वलाटी असे दोन प्रकार पडतात. खलाटी म्हणजे काय? पश्चिमेकडील अरबी समुद्राचा सखल भागाला समुद्र सपाटीपासून उंची फार कमी असते, त्याला खलाटी. वलाटी त्याच्या उलट, वलाटीच्या पूर्वेस जो डोंगर भाग आहे त्यास वलाटी म्हणतात. साधारणतः वलाटीची उंची 275 ते 300 मीटर असते. जसे जसे सह्याद्रीच्या पायथ्याशी जावे उंची वाढते. खाड्या भरतीचे पाणी मुखात जेथपर्यंत आत शिरते तेवढ्या नदीच्या भागाला खाडी म्हणतात. बघा, ठीक आहे. त्याची दावधरा बांधा जातो. दातीवाऱ्या खाडी, वसईची खाडी, धरमतर खाडी, राजगड, बानकोटची खाडी, दाभोळ, जयगड आणि तेरेखोल अशा खाड्या आहेत. ठीक आहे. कोकणची किनारपट्टीवर रिया प्रकारची आहे. कोकणची किनारपट्टी कोणत्या प्रकारची आहे? तर रिया प्रकारची आहे. कोकण किनाऱ्यावरील खडकात मालवण व हरणे ह्या गुहा आहेत. कोकणवरील खडकात मालवण आणि हरणे या गुहा आहेत. जलदुर्ग आणि सागरी किल्ले बघा, जलदुर्ग किल्ले म्हणजे कोणत्या जिल्ह्यात येते? खांदेरी, उंदेरी, जंजिरा आणि कासा ह्या रायगडमध्ये येतात. सुवर्णदुर्ग रत्नागिरी, विजयदुर्ग सिंधुदुर्ग, सिंधुदुर्ग.
सागरी किल्ले बघा, अर्नाळा आणि वसई पालघरमध्ये येते. द्रोणागिरी रायगड, चोल पण रायगड, रायगड, रत्नागिरी, रत्नगड, रत्नागिरी. बंदरे बघा, महाराष्ट्रात एकूण 49 बंदरे आहेत. बघा आता सह्याद्री पर्वत. भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर सह्याद्री पर्वता समांतर आहे. हा पर्वत दख्खनच्या पठारी पश्चिम सरहद्द निश्चित करते. उत्तरेस सातमाळपासून दक्षिणेत कन्याकुमारीपर्यंत सह्याद्री आहे. लांबी 1600 किमी आहे. महाराष्ट्रात 440 किमी. यास पश्चिम घाट म्हणून पश्चिम घाट सरासरी उंची आपल्या काय म्हणतात सह्याद्री पर्वताच्या भागाला पश्चिम घाट. त्याची महाराष्ट्राची उंची म्हणजे लांबी किती आहे? 440 किमी आणि त्याची टोटल लांबी किती आहे? 1600 किलोमीटर. पश्चिम घाट सरासरी उंची 1200 ते 1300 मीटर. महाराष्ट्र सह्याद्रीची उंची उत्तरेकडे वाढत जाते तर दक्षिणेकडे कमी होत जाते. समुद्र किनाऱ्यापासून 30 ते 60 किमी. पश्चिम किनारपट्टीच्या पठारावर मैदानी प्रदेशाकडून पाहिले की भिंतीसारखा दिसतो आणि किनाऱ्याच्या सखल प्रदेशाकडून सरळ कड्यासारखा. पूर्वेकडून पाहिल्यास पठारावर सह्याद्रीचा उतार इतका मंद की ती एक डोंगराची रांग वाटते. वैतरणा व सावित्री नदीच्या उगमाजवळ सह्याद्री पर्वत कंकणाकृती झाला आहे. वैतरणा आणि सावित्री या नदीच्या दरम्यान उगमाजवळ पर्वत कंकणाकृती झाला आहे. नाशिकपर्यंत येऊपर्यंत गोदावरी नदी 20 किलोमीटरच्या घळईतून वाहते. म्हणजे नाशिकपर्यंत येऊपर्यंत 20 किलोमीटरच्या घळईतून वाहते. कळसुबाईचे भौगोलिक स्थान गोदावरीची उपनदी प्रवरा नदीच्या उगमाजवळ इगतपुरीजवळ आहे. बघा, महाराष्ट्रात विंध्य पर्वत, नर्मदा नदी, सातपुडा, तापी नदी, सातमाळ, गोदावरी नदी, हरिश्चंद्र बालाघाट नदीनंतर खाली भीमा नदी आणि शंभू महादेव कृष्णा नदी ह्या त्याचे वितरण झालेलं आहे, याचा भागलेला आहे. या तुम्हाला लक्षात ठेवायचं तर वी सा सा हनश अशी त्याची ट्रिक आहे. वी सा सा हनश या ट्रिकनं तुम्ही लक्षात ठेवू शकता. शिखरे बघा, कळसुबाई शिखर अशी ट्रिक आहे लक्षात ठेवण्याची. कसा म्हातारा हसतो. बघा, कळसुबाई 1646 किमी कोणत्या जिल्ह्यात येते? अहमदनगर. साल्हेर 1567 किलोमीटर नाशिक जिल्ह्यात. महाबळेश्वर 1438 सातारा जिल्ह्यात येते. तारामती 1431 अहमदनगर जिल्ह्यात. हरिश्चंद्र 1424 अहमदनगर. सप्तशृंगी 1416 नाशिक. तोरणा 4 पुणे. राजगड 1376 पुणे. रायेश्वर 37 पुणे. स्तंभा 1325 नंदुरबार. ईश्वर 1304 नाशिक. शिंगी 1293 नाशिक. नाणेघाट 1264 अहमदनगर. तौला 1231 नाशिक. 1226 पुणे. वैराट 1177 अमरावती. चिखलदरा 1113 अमरावती. हनुमान 1063 धुळे. गलगट्टा 967 गडचिरोली. बघा, घाटमाथा. सह्याद्री पर्वताच्या त्याच्या शिखरावर उंच व प्रदेशाला घाटमाथा म्हणतात. खिंड. पर्वताच्या रांगा जेव्हा लांबच लांब पसरलेल्या असतात तेव्हा त्या उंच लांब रांगेच्या कमी उंचीचा भाग असतो, यास खिंड म्हणतात. खिंडीमधून वाहतुकीचा मार्ग काढला जातो, त्यास घाट म्हणतात. घाट कोकण व महाराष्ट्र पठार जोडणारा दुवा. घाट थळघाट, कासरा घाट. मार्ग मुंबई नाशिक. घाट बोरघाट पुणे मुंबई. माळशेज घाट ठाणे अहमदनगर. दिवेघाट पुणे बारामती. ऑट्रम किंवा कन्नड घाट धुळे औरंगाबाद. कात्रज खंबाटकी घाट पुणे सातारा. पसरणी घाट वाई महाबळेश्वर. शिरसाट घाट नाशिक झोवर. भीमाशंकर घाट पनवेल नारायणगाव. वरंधा घाट महाड पुणे. कशेळी घाट महाड खेड दापोली. चंदनापुरी घाट नाशिक पुणे. शिरसाट नाशिक झवर. नाणेघाट कल्याण जुन्नर. परघाट महाड महाबळेश्वर. लळिंग घाट नाशिक धुळे. ताम्हिणी घाट पुणे माणगाव. करोळ घाट कोल्हापूर राजापूर. कुंभार्ली घाट कराड चिपळूण. हनुमंते घाट कोल्हापुरी कणकवली. आंबेनळी घाट महाड पोलादपूर. अणुस्कुरा घाट राजापूर कोल्हापूर. आंबा घाट रत्नागिरी कोल्हापूर. फोंडा घाट कोल्हापूर पणजी आणि आंबोली घाट बेळगाव सावंतवाडी. असं सह्याद्रीच्या तीन मोठ्या डोंगररांगा आहेत. शंभू महादेव डोंगररांग च्या उंचवट्याच्या भागात 60 वर 8 अंश उत्तर अक्षवृत्तापासून आग्नेय दक्षिणेत जाते. रायेश्वर पासून शिंगणापूर पर्यंत शंभू महादेव घाट आहे. म्हणजे रायेश्वर पासून दक्षिणेत शिंगणापूर पर्यंत शंभू महादेव डोंगररांग. सांगली व साताऱ्यामधून कर्नाटकातून दक्षिणेकडे सर्वात मोठी रांग म्हणजे शंभू महादेव. सर्वात मोठी रांग म्हणजे शंभू महादेव रांग. भीमा व कृष्णाचे खोरे वेगळं करते. शंभू महादेव रांग कोणते दोन नद्याचं वेगळं करते? भीमा आणि कृष्णा. सपाट माथ्याचा प्रदेश आहे वाई, पाचगणी व महाबळेश्वर. टेबल लँड नावाने पाचगणीची ओळख. हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग गोदावरीच्या दक्षिणेस भीमा व गोदावरी वेगळे करते. पश्चिम भागास हरिश्चंद्र तर पूर्व भागास बालाघाट. बालाघाट हा सपाट माथ्याचा प्रदेश आहे. पश्चिमेकडील उंची 850 मीटर तर पूर्वेकडील 600 मीटर. मुळा व सीना नदी वायव्य व आग्नेय. सातमाळा अजिंठा रांग गोदावरी तापी नदीच्या खोऱ्याने वेगळी करणारी डोंगररांग. बुलढाणा पठार व मालेगाव पठार. पूर्वेकडील उंची कमी होत जाते. नाशिक जिल्ह्यातील सातमाळा डोंगर अजिंठा टेकड्यांचा उतार तीव्र असून दक्षिण नदीच्या खोऱ्याकडे मंद आहे. देवगिरीचा दौलताबाद इतिहास प्रसिद्ध किल्ला व यांच्या डोंगरात उत्तरेकडील उतारावर वाघूर नदीच्या वळणाच्या खडकात आहे. दिशा पूर्व पश्चिम. वेरूळ डोंगररांग, वेरूळ लेणी. डोंगराच्या पश्चिम भागात सातमाळ डोंगर. नाशिक जिल्ह्याच्या वायव्य कोपऱ्यात सातमाळ डोंगर आहे.
सातमाळ अजिंठा. नाशिक जिल्ह्यात वायव्य कोपऱ्यात सातमाळ डोंगर सुरपुडे यांच्या रांगा मनमाडच्या पलीकडे अंकाई टंकाईपासून अजिंठा टेकड्या म्हणून ओळखल्या. सातमाळ अजिंठा डोंगरापासून पूर्वेस उतार मंद स्वरूपाचा आहे, तर पश्चिम बाजूस तीव्र उतार आढळतो. जिल्हे डोंगररांग. पालघरमध्ये तांदूळवाडी डोंगर, जीवदानी डोंगर, टकमक डोंगर, तुंगार डोंगर, सह्याद्री पर्वत. ठाणेमध्ये तुंगार डोंगर, सह्याद्री पर्वत. मुंबई शहर, मुंबई पुणे. Malabar Hill, Shivdi, Antop Hill, Pali, Khambhala, Kanheri. Raigad, Ratnagiri, सिंधुदुर्गमध्ये सह्याद्री पर्वत. अकोलामध्ये गाविलगडचे डोंगर, अजिंक्याचे डोंगर. वाशिममध्ये अजिंठ्याचे डोंगर. अमरावतीमध्ये धारणी, गाविलगड, चिखलदरा, जिनगड, पोहरा, चिरोडीचे डोंगर, सातपुडा. यवतमाळमध्ये अजिंठ्याचे डोंगर, पुसद टेकड्या. पुणे प्रशासकीय विभागामध्ये पुणे, तसुबाई, शिंगी, पुरंदर, ताम्हिणी, पौड डोंगर, सह्याद्री पर्वत. साताऱ्यामध्ये शंभू महादेव, मांढरदेव, सीताबाई, महिमा, म्हसळी, बाणोली, आगशी, यवतेश्वर, परळी, मोडोशी, औंध, सह्याद्री पर्वत. सांगलीमध्ये आष्टा, होनाई, शुक्राचार्य, कमलाभैरव, बेलगावड, आडवा, मुचंडी, दांडोबा. कोल्हापूरमध्ये पन्हाळा डोंगररांग, उत्तर दूधगंगा, दक्षिण दूधगंगा, चिकोडी, सह्याद्री पर्वत. सोलापूरमध्ये महादेव डोंगर, बालाघाट डोंगर, रामलिंग. नाशिक प्रशासकीय विभागमध्ये नाशिकमध्ये गाळणा, साल्हेर, मुल्हेर, वणी, चांदवड, सातमाळा रांग, मांगी तुंगी, सह्याद्री पर्वत. धुळेमध्ये धानोरा, गाळण्याचे डोंगर. नंदुरबारमध्ये तोरणमाळ, अस्तंबा, सातपुडा. जळगाव, शिरसोळी, हस्सी, सातमाळा, धाडसगाव, चांदोरी, सातपुडा डोंगर. औरंगाबादमध्ये अजिंठा, सातमाळा, सरपुलनाथ, चौका, वेरूळ. जालना अजिंठ्याची रांग, जपूत पंचडेंगरा. उस्मानाबादमध्ये बालाघाट, तुळजापूर, नळदुर्ग डोंगर. परभणीस उत्तरेस अजिंठ्याचे डोंगर, दक्षिणेस बालाघाट. हिंगोलीमध्ये अजिंठ्याचे डोंगररांग, हिंगोली डोंगर, नांदेड, सातमाळा, निर्मळ, मुदखेड, बालाघाट. नागपूर विभागामध्ये नागपूर टेकड्या, आंबागड, चोपगडी, जानगड, पिंपळे, गरमसूर, चिलकापार, महादगड, रामटेक, मनसर. वर्धामध्ये रावणदेव डोंगर टेकड्या, रावणदेव डोंगर, मालेगाव, नांदगाव, ब्राह्मणगाव टेकड्या, तिगाव, हरणपुरी, गिरड, भरीरम. भंडारामध्ये गायमुख, भीमसेन, चांदपूर, कोका. गोंदियामध्ये डोंगर गायखुरी, प्रतापगड, नवेगाव टेकड्या, टेकड्या गांजाझरी, दरकेसा, चंचगड, नवेगाव. चंद्रपूरमध्ये डोंगर पेरजागड, चांदूरगड टेकड्या, चिमूर, मूल. गडचिरोलीमधील डोंगर टिपागड, चिरोली, श्रीकोटा, चिक्कीमाला, सुरजागड, भामरागड, चंदूगड. महाराष्ट्राचे पठार भागात सह्याद्री पठाराचा सर्वसाधारण उतार पश्चिमेकडून पूर्वेकडे. महाराष्ट्र पठार पूर्व पश्चिम लांबी 750 आहे. दक्षिणोत्तर लांबी 700 आहे. उत्तर पूर्व सरळता 300 मिमी. सर्वोच्च रेषेने पठाराचा उतार पूर्वेकडे जावा तसा 1000 मीटर, 1 मीटर याप्रमाणे कमी होत जातो. पठाराची सर्वसाधारण उंची 450 मीटर आहे. महाराष्ट्र 90% भाग दख्खनच्या पठाराने व्यापलेला आहे. पठारांची उंची पश्चिम भागात 600 मीटर, पूर्व भागात 300 मीटर आहे. भस्ममूलक उद्रेकाने निर्मिती झालेली आहे. पश्चिम भागात पश्चिम बाजूस विस्तीर्ण कडा पश्चिम घाट म्हणतात. मुंबई समुद्राच्या बाजूकडे पठाराची जाडी जास्त. महाराष्ट्र पठार उत्तर नद्यांचे खोरे आहेत. तापी खोरे, गोदावरी खोरे, प्राणहिता खोरे, भीमा खोरे आणि कृष्णा खोरे. तापी पूर्णा खोरे. तापी पूर्वेकडे आणि पश्चिमेकडे वाहते. उत्तरेस तापी पूर्णा खोरे मध्य प्रदेशापासून सातपुडा डोंगररांगेमुळे पठाराच्या इतर भागामधून अलग झालेले आहे. हे खोरे कलदरीचा प्रदेश आहे. वर्धा खोऱ्यापासून वेगळे पश्चिमेकडे ते गुजरातच्या मैदानाकडे उत्तर पूर्व जलविभागाच्यामुळे वेगळे झाले. पात्रातून या रांगा त्रिव कड्यासारख्या भासतात. गोदावरी खोरे. गोदावरीच्या खोऱ्यात पश्चिमेकडे विस्तार अरुंद, उंच 300 ते 550 मीटर, उगमाजवळ ती उंची 1000 ते 1500 मीटर. गोदावरी खोरे एका नरसाळ्यासारखे आणि बालाघाटचे दोन डोंगररांगादरम्यान मांजरा नदी आणि मांजरा हे खोरे उपखोरे आहेत. प्राणहिता खोरे विदर्भाच्या पूर्वेकडील भाग वर्धा, वैनगंगा, पेनगंगा व प्राणहिता या नद्यांच्या खोऱ्यांनी व्यापलेला आहे. प्रदेशाचा सर्वसाधारण उतार उत्तर दक्षिण आहे. या सर्व नद्या नागपूर मैदानावरून वाहून जाऊन गोदावरीस मिळते. भीमा खोरे 500 मीटर वाहत जाऊन कर्नाटकात कृष्णेला मिळते. मध्य महाराष्ट्रात पसरलेले. पश्चिमेस सह्याद्री पर्वत व पायथ्यालगत मावळ प्रदेश. कृष्णा खोरे सर्वात कमी क्षेत्र महाराष्ट्राचा दक्षिण भाग व सह्याद्रीचा पूर्व भाग. कृष्णा खोऱ्यांची मर्यादा पश्चिमेस सह्याद्री पर्वत व पूर्वेस शंभू महादेव रांगेने केलेले आहे. बघा, टेबल अँड सपाट प्रदेश पाचगणी सातारा, उंची पठाराची 1293, 4242 फूट उंची. सपाट प्रदेशाभोवती पाच खेडे आहेत: दांडखर, गोदावली, अंबरराल, किंगर, ताईघाट. यावरून सपाट प्रदेशाचे नाव पाचगणी पडले. हे सह्याद्रीच्या पाच टेकड्यांनी वेढलेले आहे. आशियातील दुसऱ्या क्रमांकाचे पठार, तिबेट पठार पहिले. सिडनी पॉईंट कृष्णा खोरे समोर, पारसी पॉईंट महाबळेश्वर मार्गावर. महाराष्ट्राचे गरम पाण्याचे झरे बघा. पालघरमधले वज्रेश्वरी, अकलोली, रामेश्वर, गणेशपुरी, निंबोळी, बाणगंगा, सातिवली. ठाणेमध्ये शहापूर, रायगड, रत्नागिरी, जळगाव आणि अमरावतीमध्ये पण काही गरम पाण्याचे झरे आहेत. अशा प्रकारे या शॉर्ट नोट्स आहेत. अशा प्रकार यामध्ये काही ट्रिक्स दिलेल्या आहेत. अशा प्रकारचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या MPSC करणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि अशाच प्रकारचा व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.